नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण प्रवास करणार आहे पणजी टू आंबोली. आजराला जाणार आहे आपण आणि ते पण बाईकनं जाणार आहे. मागच्या वेळी आपण गेलेलो बसनं गेलेलो, पण बसचा एक्सपिरियन्स एकदम खराब आलेला, त्यामुळे आता आपण बाईकनं जाणार आहे. पाऊस वगैरे काय नाही, मस्त ऊन पडले. हे वातावरण बघा कसं आहे, मस्त आहे. चला ओ मॅडम, चला लवकर. तर आज आहे रविवार आणि आता वाजले तीन वाजलेत. आंबोलीला जायला आपल्याला एक दोन तास लागतील. पहिला आपण जाणार आहे पणजीमध्ये. पणजीतून आज नरकासूरचं फेस्टिवल आहे, नरकासूर फेस्टिवल. तो संध्याकाळी असतोय, संध्याकाळी आठ नंतर. परंतु आता तुम्हाला दाखवतो नरकासूरचं काय स्ट्रक्चर वगैरे उभा केलेलं आहे. आता आपण जाऊन पणजीत बघूया. तर चला तर चालू. हे बघा की सेटअप, आता सेटअप करायला चालू आहे. इकडचा खालचा पाय आहे ते आणि हे पूर्ण शरीर आहे. हे उभा करणार पूर्ण असं मोठं मोठं असते. तर पणजी शहरामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये असे नरकासूर आहेत बघा. आता इथं फायनल टचअप चालू आहे. आज संध्याकाळी पूर्ण होणार आहे आणि संध्याकाळी सात आठ नंतर कार्यक्रम चालू होतोय. केवढं मोठं नरकासूर केलं बघा, खूप मोठा फेस्टिवल असतो ह्यो गोव्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहे मांडवी ब्रिजवरती. हा मांडवी ब्रिज आहे आणि वरती आहे ते अटल सेतू आहे. वरती फक्त फोर व्हीलर आणि मोठ्या गाड्या अलाउड आहेत, वरती टू व्हीलर काय अलाउड नाही आहे. आणि हा व्ह्यू बघा कसला मस्त आहे. महाराष्ट्र राज्यात प्रवेश केलेला आहे. आता इथं पहिलं गाव लागतंय बांदा. बांदा शहरात आलेलो आहोत आणि इथून आंबोलीला जायला, Amboli ghat चढून जायला वरती एक तास लागणार. बांदा शहरामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण जाणार आहे आता बांदा ते दानोली. सावंतवाडी मार्गे काय जाणार नाही आपण, कारण की सावंतवाडीमधून फिरून जायला लागतंय. मधून एक शॉर्टकट रस्ता आहे बांदा ते डायरेक्ट दानोली, त्या रोडनं जाणार आहे. हे ते आहे बांदा शहर बघा. बांदामध्ये आता आलोय आणि आंबोली राईट साईडला जायचं आंबोलीला.
तर आत्ता आलोय आपण सरमणीजवळ, आंबोलीपासून जवळच आहे. म्हणजे दानोली आता इथून सरळ गेली की पाठीमागं दानोली लागणार आणि इकडं सरळ हा बांद्याला रोड गेला. आता आम्ही इकडनं आलोय आणि आता इकडं जायचं आहे. इकडं आता दानोली लागणार, दानोली झाले की मग आंबोलीचा घाट चालू होणार. आणि ही नदी आहे बघा, मस्त नदी आहे. इथे थोडा वेळ थांबलो नदीजवळ. अ, रोडचं काम चालू आहे आणि बऱ्यापैकी रोड झालेला आहे. आणि एक, अ, ह्या आता ह्या उन्हाळ्याला रोड पूर्ण होईल, म्हणजे एक नंबर रोड होणार आहे. हायवे करायल्यात आणि इथून याला मस्त आता डायरेक्ट आंबोलीमधून डायरेक्ट बांदा कमीत कमी एक तासात आपण अंतर हे क्रॉस करणार आहे. एवढा मस्त रोड व्हायला इथं आता. तर फायनली आपण आलेलो आता आंबोली धबधब्याजवळ. आता आंबोली धबधबा बघा कसा आहे. गर्दी पण आहे भरपूर, बऱ्यापैकी गर्दी आहे. हा, इकडचा व्ह्यू बघा कसला मस्त. पाणी आहे बऱ्यापैकी आंबोली धबधब्याला, पण आता वरती आ- जायला अलाउड नाही आहे, बंद केलंय वरती जायला. मस्त धबधबा आहे बघा, पण आता एंट्री नाही आहे, आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. मक्याचं कणीस खायला बघ. <laughs> अरे वातावरण बघा कसलं मस्त भारी आहे. आता संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि गर्दी बघा केवढी आहे, भरपूर गर्दी आहे. ट्रॅफिक जाम होतं इथं जरा. आणि इथून आतमध्ये एंट्री आहे बघा, सकाळी आठ ते संध्याकाळी पाचला एंट्री आहे. इथं तिकीट काढून आपण एंट्री करू शकतोय. आणि हा एंट्री केलेली आहे, इथं सगळं बंद आहे बघा, एंट्री गेट बंद केलेला आहे. भरपूर गर्दी आहे, रविवार असल्यामुळे पण गर्दी आहे. ट्रॅफिक बघा केवढं जमलेलं आहे इथं, भरपूर गर्दी आहे. इकडं पण साईडला गर्दी आहे आणि इथं मस्तपैकी तुम्ही इथं ते नाश्ता वगैरे करू शकता. चला जायचं.
वडापाव.
वडापाव पाहिजेत इथं आंबोलीतला पाहिजेत की आजऱ्यातला?
काय? आंबोलीतला.
आजरात लावूया.
आजऱ्यातला आंब आंबोलीतला खाया नको.
आजरा आता मला भूक लागली, आता पाहिजे.
भूक लागल्या? चला मग कुठे वडापाव बघूया, खाऊया. मस्तपैकी आता इथं वडापाव खाणार आहे. दोन वडापाव ऑर्डर केलेले आहे.
अहो गरम आहे.
गरम आहे, घे की तुला
मला तो पाहिजे.
घे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आंबोलीजवळ, म्हणजे आंबोली क्रॉस करून आलेलो आहे पुढं. अं, मस्त वातावरण आहे आंबोलीमध्ये. आणि तुम्ही जर का गोव्याला यायचा प्लॅन करत असाल तर कोल्हापूर मार्गे Amboli ghatातून जायला प्लॅन करा. मस्त वातावरण आहे, रस्ता पण एक नंबर आहे. आम्ही एक दोन तासामध्ये पणजीमधून अं, आता इथं आंबोलीच्या पुढे आलो आलो दोन तासामध्ये. रोड वगैरे मस्त आहे. मध्ये फक्त बांदा ते अं, दानोली हा रोड फक्त थोडासा खराब आहे, त्याचं पण काम चालू आहे. आणि वातावरण बघा कसलं आहे, मस्त वातावरण आहे इथं. आणि समोर रोड गेला आहे तो बेळगावकडे गेलेला आहे आणि लेफ्ट साईडला गेला आहे तो आजरा कोल्हापूरकडे गेलेला आहे. तर आता आम्ही जाणार आहे आजऱ्याला आणि इथून आजरा एक अ, दहा पंधरा पंधरा किलोमीटरवरती आजरा आहे आणि आजऱ्यामध्ये जाऊन थांबणार आहे. तर अ, आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर अ, हा व्लॉग आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.